yawal शहरातील अक्सा नगरमध्ये बाल्कनीवर असताना तोल जाऊन एक साठ वर्षीय महिला जमिनीवर कोसळली. यात त्यांना डोक्याला जबर दुखापत झाली. ही घटना एकवीस जानेवारी रविवार रोजी घडली असून उपचारादरम्यान या साठ वर्षीय वृद्ध महिलेचा जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक पंचवीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरात अक्सा नगर आहे. या अक्सा नगरात हलीमा बी शेख ईसा वय साठ वर्ष या महिला राहतात. या महिला आपल्या घराच्या वरील बाल्कनीवर होत्या. तेथे अचानक तोल जाऊन त्या जमिनीवर कोसळल्या. त्यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. तेव्हा त्यांना तातडीने तेथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आले. या ठिकाणी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तळवी करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.